महात्मा ज्योतिराव फुले यांना प्रथमतः या ठिकाणी मी त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी उत्तमदादा या येगाव नगरीमध्ये या ठिकाणी होणार आहे. मी या ठिकाणी आमचे दादा
व्हिडिओ फोटो दोन्ही चालू आहे.
बरोबर, तोंड दिसाय पाहिजे ना त्याचं. कोणीतरी नाही दिसणार.
ठीक ठीक.
Uttam Thorat यांना या ठिकाणी विनंती करतो की सपत्नीक येऊन त्यांनी या ठिकाणी आदर्शाचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
मामी.
म्हणा ना काहीतरी.
नाही नाही, इकडे हर टाकून ना.
तिथं म्हण की नमो बुद्धाय म्हण की. हो.
तथागत भगवान गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
या म्हणा.
ठिकाणी आमची भगिनी या ठिकाणी छायाबाई बापूरावजी वाठोरे यांच्यातर्फे या ठिकाणी.